सिरोंचा तालुक्यापासून 60 किलोमीटर अंतरावर असलेले उपपोलीस स्टेशन झिंगापूर या हद्दीतील नदी, नाले, डोंगर, घनदाट जंगलांमध्ये वसलेले अतिदुर्गम आणि नक्षलग्रस्त आदिवासी बहुल झिंगानूर हे गाव अनेक दशकांपासून मूलभूत सुविधांपासून वंचित आहे आणि अनेक समस्यांना तोंड देत आहे. झिंगानूर हे गाव क्षेत्रफळाच्या दृष्टीनं 2 ते 3 किलोमीटरच्या परिसरामध्ये पसरलेलं आहे. झिंगानूर गावचा एक भाग असलेले लिंगापूर टोला या गावच्या पावसाळ्यामध्ये नाल्यांमध्ये खूप पाणी असल्या कारणानं इतर गावाशी संपर्क तुटतोय, त्यामुळे वैद्यकीय मदत मिळत नाहीये आणि शेतीमध्येही जाता येत नाही आणि शालेय विद्यार्थी देखील शाळेमध्ये न जाऊ शकल्यामुळे यांचं शैक्षणिक नुकसान फार मोठ्या प्रमाणात होत आहे. या सर्व समस्येची दखल घेऊन लिंगापूर टोलनाक्यामधील नागरिकांसाठी आणि विद्यार्थ्यांसाठी गडचिरोलीचे पोलीस अधीक्षक माननीय श्री निलोत्पल सर, अप्पर पोलीस अधीक्षक अभियान एम रमेश सर, अप्पर पोलीस अधीक्षक प्रशासनाचे माननीय श्री गोकुळराजजी सर, अप्पर पोलीस अधीक्षक प्राणहिता सत्यसाई कार्तिक सर, उपविभागीय पोलीस अधिकारी सिरोंचा संदेश नाईक सर यांच्या मार्गदर्शनाखाली उपपोलीस स्टेशन झिंगानूरचे प्रभारी अधिकारी आणि पोलीस उपनिरीक्षक अभिजित घोरपडे आणि पोलीस उपनिरीक्षक अनिकेत घोपडे, पोलीस उपनिरीक्षक ओंकार हेगडे तसेच जिल्हा पोलीस अंमलदार आणि SRPF गट कोल्हापूर आणि SRPF गट अमरावतीचे अंमलदार यांनी अभियान दरम्यान लिंगापूर टोल्याची समस्या जाणून झिंगापूर पोलिसांनी पुलाचं बांधकाम हाती घेऊन काही तासांमध्ये श्रमदानातून नाल्यावर पूल तयार केला आणि त्यामुळे येथील लोकांना कितीही पाऊस आला किंवा पूर आला तरी सहज दवाखान्यांमध्ये आणि शेतीमध्ये जाता येईल व शालेय विद्यार्थ्यांना शाळेमध्ये जाऊन शिक्षण घेता येईल. अशा झिंगानूर पोलिसांच्या कामगिरीमुळे गडचिरोली पोलीस दलाचं कौतुक होत आहे आणि लोकांच्या मनामध्ये गडचिरोली पोलीस दलाबाबत आपुलकीची भावना निर्माण झाली आहे. Shyam Bejanwar, Star Maharashtra News, Gadchiroli.